संत नरहरी महाराज पुण्यतिथीनिमित्त धुळ्यात विविध कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की जिल्हा सुवर्णकार समाज, सुवर्णकार मध्यवर्ती युवक संघटना, सुवर्णकार महिला मंडळसह सर्व शाखांच्या वतीने संत नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता धुळे शहरातील मनपा आवारात असलेल्या संत नरहरी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सुरुवातीला पुतळ्याचे पाद्यपूजन व अभिवादन कार्यक्रम, आरती कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर यावेळेस आयुक्त अमिता दगडे पाटील, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी महापौर प्रदीप करपे, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. यावेळेस सर्व समाज बांधव पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर सकाळी साडेदहा वाजता सुवर्णकार कारागीर संघटना व सराफ असोसिएशनच्या वतीने आग्रा रोड या ठिकाणी तारगल्ली येथे संत नरहरी महाराज प्रतिमा पूजन प्रसाद वाटप कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. यावेळेस सुरुवातीला आरती करून अभिवादन करून संत नरहरी महाराज यांचा जयघोष या ठिकाणी करण्यात आला. तदनंतर सुवर्णकार भवनात सकाळी साडे अकरा वाजता संत नरहरी महाराज पूजन, महाआरती व महाप्रसाद भंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आले. तर एक कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी समाज अध्यक्ष चंद्रकांत बापू सोनार, संत नरहरी स्मारक समितीचे उपाध्यक्ष अजय नाशिककर, कार्याध्यक्ष सुनील ताते देवरे, जगदीश देवपूरकर, सुवर्णकार युवक संघटनेचे अध्यक्ष रविराज चव्हाण, जीवन सोनवणे, श्याम सोनार, महिला मंडळ अध्यक्ष श्रेया सोनार, संगीता विस्पुते, सोनी सोनार, संगीता पोद्दार, अनिता विस्पुते आदी सर्वच प्रसिद्धी प्रमुख अशोक देवरे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
सर्वमंगल देवा माझ्या मागून म्हणा. सोने त्रिगुणाची करुणी मोस, त्रिगुणाची करुणी मोस, आटोती ब्रह्मरस, आटोती ब्रह्मरस, मन बुद्धीची कातरी, मन बुद्धीची कातरी, राम नाम सोने चोरी, राम नाम सोने चोरी, कांदा वाहुनी पोतडी, कांदा वाहुनी पोतडी, उतरल पहिला तीरी, उतरल पहिला तीरी, नरहरी सोनार, नरहरी सोनार, हरीचा दास, हरीचा दास, भजन करी हो, भजन करी हो, रात्रंदिवस, रात्रंदिवस, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, नामाचा व्यवहार, तुझे नामाचा व्यवहार. वारकरी संप्रदायामध्ये पंढरीनाथ भगवान की जय. जय.
बॅकलाईट येते, बॅकलाईट.
महाराज की जय. कर्पूर पुंडलिक गौरदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
आणि म्हणून जेव्हा म्हणतात विठू माझा लेकूर वाळा संगे गोपाळांचा मेळा, तर त्यावेळेला तुम्ही बघा विठ्ठलाच्या कडेवर जे संत आहेत त्याच्यामध्ये विठ्ठलाच्या मस्तकाजवळ हे नरहरी महाराजांना स्थान दिलेलं आहे. म्हणून त्यांना शिरोमणी असं म्हणतात, संत शिरोमणी असं म्हणतात. आणि दुसरं असं की नरहरी महाराजांच्या अभंगावर त्यांनी मोजकेच अभंग लिहिले, पण या भारतामध्ये तेरा लोकांनी पीएच डी केली, त्यामध्ये आपल्या समाजाच्या दोन महिला आणि एक पुरुषाने पण पीएच डी केली. नरहरी महाराज हरी आणि हराचे भक्त होते, त्यामुळे त्यांच्या भक्तीवर जे डोळ्यावर पट्टी चढवली गेली होती ती पट्टी भगवंतानेच दूर केली आणि हरी आणि हर हा एक आहे असं सिद्ध केलं. त्यांच्या अभंगाचं जे एक ओळ आहे ना, मनबुद्धीची कातरी, या मनबुद्धीच्या कातरीमध्ये रामनाम सोने चोरी असं म्हटलेलं आहे. तर रामनाम सोनं म्हणजे फक्त दागिना नव्हे, सोनं या शब्दाच्या आधी रामनाम आहे, म्हणजे विचारांचं पण सोनं असू शकतं, फक्त सोन्याचंच सोनं नाही तर विचारांचं सोनं असू शकतं. म्हणून मनबुद्धीची कातरी राम नाम सोने चोरी. या विचारांच्या सौंदर्याने संत साहित्यामध्ये अभंगामध्ये अतिशय सन्मानानं ज्यांचा उल्लेख होतो त्या संत नरहरी महाराजांच्या पुण्यतिथीला आपण अनेक वर्षापासून, म्हणजे आपली अहिर सुवर्णकार समाज स्थापन झाला त्यावेळेला सुद्धा पाचव्या गल्लीमध्ये व्हायची आणि आता सुद्धा आपण सातत्याने सुवर्णकार भुवनमध्ये आणि आता गेल्या दोन वर्षापासून स्मारकावर करत असतो. म्हणून अशा संत श्रेष्ठ नरहरी महाराजांना मनपूर्वक अभिवादन करूया आपण सर्व मिळून. बोला संत नरहरी महाराज की.
आज श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथी निमित्ताने पुण्यतिथी आहे, पवित्र दिवस आहे. सातशे अडतीस अडतीसवा पुण्यतिथी. तर भवनमध्ये महाप्रसादाचा लाभ आहे आणि आज सगळं सर्व समाज बांधव हे उत्साहात उत्साहात सामील आहे.
आज कुठे काय अभिवादन केलं नमूद करा ना भाऊ. आज
आज इथून तारगल्ली येथे पाद्यपूजन कारागीर संघटनेतर्फे, दुसरं भवन सुवर्णकार भवन येथे महा आरतीचं नियोजन केलं आहे, महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे.
दिनेश विभांडिक यांच्याकडे.
गणेश विभांडिक इथे सुई धागाचा कार्यक्रम केला आहे आणि दिलीप भाऊ सोनार सोनार यांच्या इथं संध्याकाळी पाद्यपूजन करण्यात येणार आहे.
महाराज यांची पुण्यतिथी धुळे जिल्हा आयुष सुवर्णकार समाज, धुळे जिल्हा युवक संघटना, सुवर्णकार युवक संघटना, त्याचप्रमाणे श्रमिक कारागीर संघटना आणि महिला मंडळ या सर्वांच्या वतीने एक भव्य दिव्य या ठिकाणी पुण्यतिथीचा अभिवादनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. आज सर्वात प्रथम संत नरहरी महाराजांचा पुतळा या ठिकाणी पाद्यपूजन करण्यात आले. त्यानंतर ताडगल्ली सुवर्णकार श्रमिक सुवर्णकार संघटना यांच्यामार्फत या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि प्रसादाचं वाटप करण्यात आलं. आता गल्ली नंबर पाच सुवर्णकार भुवन या ठिकाणी महा भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे आणि महाआरतीचा कार्यक्रम आहे. अशा प्रकारे भरगच्च असा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
दिलीप भाऊ.
केले केले नगर नकाने रोड या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले.